धुळ्यात पुन्हा एकदा बोगस डॉक्टरांवर कारवाईचा बडगा. वैद्यकीय व्यवसायाचा परवाना नसताना ॲलोपॅथीचा औषध साठा बाळगून वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या आणखी 3 बनावट डॉक्टरांविरुद्ध धुळे जिल्ह्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांनी त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला आहे. सुहास वाघ वय वर्ष 43 राहणे प्लॉट दोंडाईचा, राजू मलिक रिटाणे साक्री आणि अमोल सूर्यवंशी वय वर्ष 36 नरव्हाळ धुळे अशी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेल्या बनावट डॉक्टरांची नावे आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार आरोग्य विभाग आणि पोलीस खात्याने संयुक्तिकपणे ही कारवाई केली. वैद्यकीय व्यवसायाचा परवाना किंवा शिक्षण नसताना या बनावट डॉक्टरांनी स्वतःजवळ ॲलोपॅथीचा औषध साठा ठेवला होता असा आरोप केला आहे. बनावट डॉक्टरांवर कारवाई करणाऱ्या या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर पोलीस अधीक्षक धिवरे यांनी संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना बनावट डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार 5 ते 7 जानेवारी या कालावधीत धुळे जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावांमध्ये छापा टाकून पोलिसांनी तपासणी केली. या तपासणीत नव्याने आढळलेल्या 3 बनावट डॉक्टरांविरुद्ध महाराष्ट्र वैद्यकीय व्यवसाय अधिनियम 1961च्या कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यापूर्वीच्या तपासणीत जिल्ह्यात 7 बनावट डॉक्टर आढळले होते, त्यांच्या विरुद्धही कारवाई करण्यात आली. बनावट डॉक्टर हे रुग्णांच्या जीवाशी खेळ खेळत असतात. औषधांची मात्रा चुकल्यास रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. असे असतानाही बनावट डॉक्टर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बिनधास्तपणे व्यवसाय करत असल्याचं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
धुळे पोलिसांकडनं एक विशेष मोहीम आखण्यात आली होती बोगस डॉक्टरांच्या विरोधामध्ये. त्या अनुषंगाने 2 दिवसापूर्वी 7 बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली आणि काल आपण 3 बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली आहे. याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे बरेच जजमेंट्स आहेत. त्याच्यामध्ये कुठल्याही इलेक्ट्रो किंवा नॅचरोपॅथी सो कॉल्ड पदवी घेतलेल्या इस्मांना ॲलोपॅथी करण्याची कोणतीही परवानगी नाही. याप्रमाणे असं आढळलेलं आहे की याप्रमाणे गावामध्ये बऱ्याच ठिकाणी हे मंडळी देखील ॲलोपॅथीचे इंजेक्शन्स किंवा ॲलोपॅथी चे प्रिस्क्रिप्शन देत होते. त्या अनुषंगाने आपण 10 केसेस इनिशियली केलेले आहेत. सगळ्यांना हेच आवाहन करण्यात येत आहे की कोणत्याही बोगस डॉक्टरांकडे ज्याच्याकडे कोणतीही पदवी नाही अशांकडे कोणीही जाऊ नये. एक तर डॉक्टर 10वी नापास आहे, तो देखील प्रॅक्टिस करत होता गावामध्ये, त्याच्यावर देखील आपण केस केलेली आहे. त्याच्यामुळे असं सगळ्यांना आवाहन करण्यात येते की यापासून आपण कोणतेही बळी पडू नये, जेणेकरून आपल्या हेल्थला काही दुष्परिणाम होतील.